भाजपचे नेते प्रसाद लाड आपल्यासोबत बोलण्यासाठी इथे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. प्रसादजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. एक बातमी येते, पुण्यामध्ये रेव्ह पार्टी केली जाते आणि या रेव्ह पार्टीमध्ये एकनाथ खडसेंचं जावई असलेले प्रांजल खेवलकर यांचा सुद्धा आरोपी म्हणून आता उल्लेख केला जातोय, त्यांना अटक सुद्धा केलेली आहे. काय कसं बघायचं या सगळ्या प्रकरणाकडे?
नाही, यामध्ये एक अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की रोहिणीताई या राष्ट्रवादी शरद पवार Congress च्या महिलाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत. एकनाथरावजी खडसे राज्याचे नेते मंत्री राहिले आहेत. त्यामध्ये त्यांच्या जावयांनी अशा प्रकारच्या रेव्ह पार्टीमध्ये, ड्रग्स पार्टीमध्ये जाऊन पार्टी करणं ते अतिशय दुर्दैवी आहे. ज्या रोहिणीताई राज्यातल्या महिलांना मार्गदर्शन करतात, राज्याच्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये राज्यपालांपर्यंत जातात, काय आता त्या राजीनामा देणार आहेत का आणि ही नैतिक जबाबदारी स्वीकारणार आहेत का? त्यामुळे मला वाटतं की ह्या आरोपीला जे पकडलं गेलं आहे, ज्याच्यामध्ये अनेक लोक पकडले गेले, त्यामध्ये पोलीस चौकशीतून हे निष्पन्न निश्चितपणे होईल की यामध्ये कोणी ड्रग्स आणले, कोणी ड्रग्स घेतले, याचा देखील निवाडा या माध्यमातून केला जाईल.
पण प्रसादजी, हे सगळं प्रकरण जर आपण बघितलं तर कुठेतरी याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे जर मी जर चुकत नसेल.
नाही, माझं म्हणणं तुम्हाला चॅनलला तेच आहे.
बोला.
राजकीय रंग देण्याचा प्रश्न येतो कुठे? संजय राऊत असतील किंवा सुषमा अंधारे असतील किंवा विद्या चव्हाण असतील, यांचं म्हणणं आहे की भाजपाचं षडयंत्र आहे का? भाजपाने इन्व्हिटेशन पाठवलं होतं का खडसेंच्या जावयाला की तू रेव पार्टीला ये म्हणून? त्यामुळे अशा प्रकारच्या बालिश बुद्धीच्या लोकांच्या प्रश्नाकडे पाहण्यात काही अर्थ नाही. पोलिसांची कारवाई करतायत. मला वाटतं की पोलिसांना यामध्ये शाबासकी दिली पाहिजे की अशा प्रकारच्या रेव पार्ट्या उद्ध्वस्त करण्यामध्ये त्यांनी फार मोठा हात लावलेला आहे.
बर प्रसादजी, या सगळ्या प्रकरणाकडे जर आपण बघितलं तर कुठेतरी असं सुद्धा बोललं जात आहे की एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांचा वाद जो काय आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला परिचयाचा आहे.
अहो, मला परत परत तेच सांगायचं आहे, तो वाद असेल तो जगजाहीर आहे, टीव्हीवर आहे, सर्व आहे.
तर
परंतु का गिरीश महाजनांनी त्याच्या जावयाला सांगितलं का तू रेव पार्टीला जा म्हणून? हा त्याच्या मर्जीने रेव पार्टीला गेला. अशा प्रकारच्या चुकीच्या प्रवृत्तीला मला वाटतं कोणीही थारा देऊ नये, कोणीही त्याचं समर्थन करू नये. आणि निश्चितपणे मला वाटतं की अयोग्य आहे ते अयोग्य आहे, त्याची चौकशी निपक्षपातपणे झाली पाहिजे.
बरं, धन्यवाद प्रसादजी, तुम्ही आमच्याशी बातचीत केली या संदर्भामध्ये.